नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ब्राईट फ्युचर एज्युकेशन ग्रुपच्या युट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर सागर जाधव तुमचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत MBBS in Kyrgyzstan मधल्या सिरीजची थर्ड युनिव्हर्सिटी. थर्ड युनिव्हर्सिटी कोणती असणार, तर ती आहे Kyrgyz Russian Slavic University. तर ही युनिव्हर्सिटी बिश्केक सिटीमध्ये सिच्युएटेड आहे. बिश्केक सिटी ही किर्गिस्तान कंट्रीची कॅपिटल सिटी म्हणून ओळखली जाते. किर्गिस्तानमध्ये ऑलमोस्ट तीन सिटी खूप फेमस आहेत, जसं बिश्केक आहे, जलालाबाद, ओश या तीन कॅपिटल मोठ्या सिटी आहेत. बाकी सगळे छोट्या छोट्या सिटी आहेत. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, या युनिव्हर्सिटीमध्ये Kyrgyz Russian Slavic University, तर हिचं नाव का असं आहे? तर ही university Union of Kyrgyzstan and Union of Russia अशा दोन कंट्रीच्या युनियनमध्ये ही युनिव्हर्सिटी बनलेली आहे. तर या युनिव्हर्सिटीमध्ये इंडियन स्टुडंटला ऑपॉर्च्युनिटी भेटते MBBS करण्याची आणि इथला जो पासिंग पर्सेंटेज आहे Kyrgyz Russian Slavic युनिव्हर्सिटीचा, हा खूप चांगला आहे, almost 45% of FMG passing percentage. आणि हे आपण प्रूव्ह करून दाखवू शकतो. जे नंबर्स आहेत FMG चे पासिंग रेशोचे, तर ते Kyrgyz Russian Slavic युनिव्हर्सिटीचे खूप बेस्ट आहेत. या युनिव्हर्सिटीबद्दल आपण वन बाय वन सगळं जाणून घेऊया. हॉस्टेल, मेस, इंडियन स्टुडंट किती आहेत, डिफरंट ऍडव्हान्टेजेस, डिसएडव्हान्टेजेस, एअरपोर्ट किती दूर आहे इंडियापासूनचं डिस्टन्स आणि सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर चालू करूया व्हिडिओला. सगळ्यात पहिलं युनिव्हर्सिटीचं नाव काय आहे? Kyrgyz Russian Slavic University. ही युनिव्हर्सिटी सिच्युएटेड आहे proper centre of the Bishkek, सुम आणि बूमच्या बाजूला बॅक साईडच्या लाईन मध्ये ही युनिव्हर्सिटी सिच्युएटेड आहे. या युनिव्हर्सिटीचं सगळ्यात महत्वाची गोष्ट एस्टॅब्लिशमेंट इयर 1993 मध्ये ही युनिव्हर्सिटी एस्टॅब्लिश झालेली आहे किर्गिस्तानमध्ये, Union of Russia and Kyrgyzstan. Next जर बोलाल, ही युनिव्हर्सिटी रेकग्नाइज कुठं आहे, तर या युनिव्हर्सिटीमध्ये शिकून विद्यार्थी आज USMLE ही क्रॅक करून US मध्येही प्रॅक्टिस करत आहे. USMLE National Medical Commission, इंडियाचं जे नॅशनल मेडिकल कमिशन आहे तिथून पण आहे. त्यानंतर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, इथनंही युनिव्हर्सिटी रेकग्नाइज आहे. Next, distance from India. या युनिव्हर्सिटीचं distance almost 2600 from the India आहे. ऑलमोस्ट 3 आवर्सची फ्लाईट इथे आपल्याला जाण्यासाठी लागते. त्यानंतर एअरपोर्ट पासूनच युनिव्हर्सिटी पर्यंतचं डिस्टन्स किती आहे, तर 50 किलोमीटर हे डिस्टन्स फक्त एअरपोर्ट पासून युनिव्हर्सिटी पर्यंत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, वर्ल्ड रँकिंग जर बोलाल तर इंटरनॅशनल वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंग मध्ये जर ही युनिव्हर्सिटी बघाल तर 500 मध्ये ही युनिव्हर्सिटी QS मध्ये बसते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इंडियन स्टुडंट किती शिकत आहेत या युनिव्हर्सिटीचं? ऑलमोस्ट मला आठवतंय 13 मध्ये इंडियन स्टुडंट जसे जायला स्टार्ट झाले तर या युनिव्हर्सिटीमध्ये खूप कमी इंटेक होता. पहिले 100 स्टुडंटचा इंटेक होता, त्यानंतर per year 20 student, 30 student Indian स्टुडंटसाठी medical फॅकल्टीमध्ये increase होत गेले. आज या युनिव्हर्सिटीचा इंटेक आहे 250 student, only 250. So कमी स्टुडंट असल्यामुळं जो रिझल्ट भेटतोय आणि जे शिकवलं जातंय तर ते खूप छान आहे. आणि युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशनसाठी खूप जास्त रश आहे. तुम्हाला ऍडमिशन जर घ्यायचं असेल तर as soon as possible book करावं लागतं, तरच या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन भेटतं.
नेक्स्ट जर बोलाल तर सिटीचं पॉप्युलेशन काय आहे? सिटीचं पॉप्युलेशन हे 30 लॅक्स अबोव आहे, because of that is a capital city. किर्गिस्तानचं पूर्ण कॅपिटल आहे, तर ती सिटीचे पॉप्युलेशन खूप खूप छान आहे. हॉस्पिटल्स, अबंडंट हॉस्पिटल्स आहेत, ऑलमोस्ट 10 to 15 hospitals आहेत आणि तिथे आपल्या इंडियन स्टुडंटला प्रॅक्टिस करण्यासाठी चान्स दिला जातो, तर आपल्या विद्यार्थ्यांची प्रॅक्टिसही चांगली होते. नेक्स्ट जर बोलाल तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल अटॅच आहेत, state oblast, city hospital and each and every one, तिथे खूप सारे हॉस्पिटल्स आहेत. त्यानंतर हॉस्टेल आणि mess. About hostel, mess, Indian hostels available आहे, इंडियन मेस अवेलेबल आहे. Special Indian food, special South Indian food हे स्पेशली या हॉस्टेल्समध्ये दिलं जातं, because of almost 50% students from South India, like Chennai, Tamil Nadu या भागातून 50% स्टुडंट्स आहेत आणि 50% नॉर्थ इंडिया, मीन्स महाराष्ट्रामधले 25% स्टुडंट तिथे आहेत आणि नॉर्थमधले 25% स्टुडंट आज तिथे शिकत आहेत. सो साऊथ इंडियन पण कुक अवेलेबल आहेत दोन आणि एक दोन नॉर्थ इंडियन पण आहे. सो जेवणाची जी क्वालिटी आहे ती खूप छान भेटते. त्यानंतर जे तुमचं कॉलेजची फीज आहे, तर $4,000 पर इयर कॉलेजची फीज आहेत. ऑलमोस्ट 3,40,000च्या आसपास कॉलेजची फीज पडते तुम्हाला पर इयर. त्यानंतर hostel fees, about hostel fees $700 to $800 per year, म्हणजे 50 ते 60 हजाराच्या इन बिटवीन पर इयर तुम्हाला हॉस्टेलचा खर्च येतो. त्या हॉस्टेलमध्ये तुम्हाला two seater, three seater, four seater rooms available आहेत. तुम्ही जेवढं लवकर तिथे रीच करताय किंवा जेवढं लवकर ऍडमिशन घेताय त्याच्यावरती डिपेंड करतं तुम्हाला तिथे कोणती रूम भेटेल. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर नेक्स्ट जर बोला, FMG passing percentage almost 40% above FMG passing percentage आहे. त्यानंतर ऍडव्हान्टेजेस जर बोललं तर नियरेस्ट फ्रॉम इंडिया आहे आणि टोटली स्टुडंट सिटी म्हणून ओळखले जाते बिश्केक किंवा किर्गिस्तानमध्ये सगळ्या युनिव्हर्सिटी या स्टुडंट सिटी म्हणूनच ओळखल्या जातात. त्यानंतर तुमचं ऍडव्हान्टेजेस, नो ऍडव्हान्टेजेस, क्लायमेट कंडिशनमध्ये विंटरमध्ये -2 to -5 पर्यंत जातं आणि समर्समध्ये +25 to 35 degree पर्यंत जातं, because of पूर्ण किर्गिस्तानमध्ये टेम्परेचर नॉर्मल असतं, because that is a mountain area. Mountain area असल्यामुळे क्लायमेटिक कंडिशन ही मेंटेन आहे आणि क्लायमेट खूप छान आहे. विद्यार्थी मित्रांनो, या युनिव्हर्सिटीत ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करावं लागेल ब्राईट फ्युचर एज्युकेशन ग्रुपला आणि तुमचं ऍडमिशन फायनल करावं लागेल. आज महाराष्ट्रामध्ये खूप सारे एजंट्स बसलेले आहेत की ते म्हणतात की आम्ही किर्गिज रशियन स्लाविकला ऍडमिशन करून देतो किंवा ह्या पॅकेजमध्ये ऍडमिशन करून देतो, त्या पॅकेजमध्ये. असं कुठलंही नाही आहे. तुम्ही त्यांचे फी स्ट्रक्चर आणि आमचे फी स्ट्रक्चर जर कम्पेअर जर केले तर Bright Future always gives best and lowest. Same student, तेच स्टुडंट तिथे राहत आहे, आमच्या पॅकेजमध्ये आणि त्यांच्या पॅकेजमध्ये 1 ते 1.5 लाख रुपयाचा डिफरन्स येतो, because Bright Future working directly. Bright Future direct work करत आहे आणि कमीत कमी फीजमध्ये विद्यार्थ्यांना कॉलेजला ऍडमिशन मिळवून देत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच कॉन्टॅक्ट करा ब्राईट फ्युचर एज्युकेशन ग्रुपला आणि तुमचं ऍडमिशन फायनल करा Kyrgyz Russian Slavic युनिव्हर्सिटीमध्ये. Thank you so much.